सामाजिक उपक्रमाचा आज तुमच्या हस्ते एक उद्घाटन इथं पायाभरणी झालेली आहे कसं बघता वसतिगृह पण आहे मंगल कार्यालय पण आहे विद्यार्थ्यांना कशा सोयी सुविधा उपलब्ध होते तिथं महाराष्ट्राचे दहावे पंथरी श्री क्षेत्र नारायणगडा जिल्हा महंत शिवाजी बाबाजी यांचे हस्ते उद्घाटन आम्ही तर बघतोय आम्ही येणारच थांबतोय करतोय पण सगळं काय असतं ते जी बाबा पूर्व दिशा बाबा पण चांगली गोष्ट आहे शहराच्या इतक्या जवळ बीड शहराच्या इतक्या जवळ सगळ्या सुविधा होत आहेत विद्यार्थ्यांसाठी लेकरा बाळांसाठी ही एकदम आनंदाची गोष्ट आहे आता खूप सुविधा होती पण आता काय सुविधा होती ते बांधकामाच्या नंतर लक्षात निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आता जारी झाल्या तर जिल्हा परिषद होणार शरद पवार शरद पवार बोलताना असं म्हणाले की आधी मूळ ओबीसींना जागा द्या आणि नंतर मग मराठा समाजाचा विचार केला पाहिजे कुन विचार था। जे लोक जे ज्यांना त्याचा उपयोग आहे जे ते लोक ठरवतात ते लोकांचा अधिकार आहे कायद्यानं सुविधानानं त्यांना दिलेला प्रत्येकाला ज्या त्या आरक्षणाचा वेगळा वेगळा सुविधाचा उपयोग करण्यासाठी दिलेला दिले ते लोकांचा विषय काय करायचं काय नाही करायचं चांगलं आहे ठीक आहे त्यांचा निर्णय चांगला आहे <laughs> <laughs> कोण ऐकत असतो होय कोण ऐकत असते राजकारणाने थोडीशी आता था लुडबुड थांबवावी असं काहीतरी सल्ला द्याल तुम्ही पाटील राजकारण्यांनी आता लुडबुड थांबवावी सामाजिक रित्या असं पण नाही म्हणणार त्यांना दम नाही निघणार आळी असते मोठी काही काही ते बिगर शेपटाचे आहेत काही ते शेपटाचे आहेत त्याचा त्यांना सल्ला देण्यात आपण काय अर्थ नाही मग त्याचं पोट कसं चालत त्यामुळे अशी शक्य गोष्ट नाही परंतु ज्याचा त्याचा निर्णय म्हणून शेवटी काय असतं बघा किती काही तरी आता ऐकतच ना जे करायचं ते करणार परंतु माझा उद्देश असतो गरेकरा मला राजकारणाशी नाही दिलं हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर बीड मधून फक्त अकरा कुंभी आतापर्यंत मराठवाडा विभागाचा नेमकं राबवण्याची ने प्रक्रिया आहे ती योग्य पद्धतीने चालू नाही का अशा पद्धतीने अडचण आणि अडचणी काय आहेत आपल्याला अगोदर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की आत्ताच आठ पंधरा दिवस झाले जे आर आणि शेतकऱ्यांवरती प्रचंड मोठं संकट आलं मराठवाड्या आपण थोडं थांबूया पटलं आम्हाला त्याचं कारण पण तसं होतं की शेतकरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं की ती संकटात होता द्या जे आर मराठवाड्याचा था, शेतकरी संकट पण आला मराठवाड्याचा आणि ते आपलेच बांधव थांब चार दिवस लेट निघत असे हिशोबाने आचारसंहिता लागली पण मी गॅरंटी ना सांगतो तुम्हाला मराठवाड्यातला पश्चिम महाराष्ट्राला एक पण आरक्षण आरक्षणा वाचून राहणार नाही ना। एक पण ना सोशल मीडियावर एक ट्रेंड चालू आहे हो सध्या की परळी मधून तुम्ही निवडणूक लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं असा ट्रेंड सध्या सुरू आहे समितीला परळीमध्ये निवडणूक तुम्ही लढवावी आणि मुंडेंना उत्तर द्यावं असा ट्रेंड सध्या सोशल माझ्या डोक्यात बघा मी नाही लपवत बघा काय आणि तुम्ही सगळे बघतात बी मी लपतच नाही आणि मला लपता पण येत नाही राजकारण हा मला नादच नाही पण समाजाच्या जीवावर उठल्याच्या नंतर मी मात्र मग दम ज्याचं त्याचं मी माग सांगितलं तुम्ही तुमचं राजकारण करा मोठे व्हा पण मराठ्यांवरती अन्याय का करा ही माझा उद्देश तुम्ही अन्याय केला मी नाही सोडणार तुम्ही किती असो किती तो जागीरदार असो कुणी असो मी सोडणार नाही मला याच्यात राजकारण पण नाही आणायचं आताच्या प्रकरणात सुद्धा मला हे पूर्ण कडी लागत दादा मराठवाड्यात जवळपास दोन लाख छप्पन हजार कुंभी प्रमाणपत्र वितरित करण्यात आले परंतु अनेक ठिकाणी कुंभी प्रमाणपत्र वितरणात अडथळे असल्याची माहिती आहे आणि तक्रार देखील येतात परंतु त्यावर उपाययोजना मात्र केल्या जात नाही ते खरं आहे तुम्ही म्हणता हे खरं आहे की सगळीकडून त्या तक्रारी व्हॅलिड दिली जात नाहीत नोंदी असून त्याचे प्रमाणपत्र दिले नाही दिले जात नाहीत उपसमितीच्या अध्यक्षांनाही आम्ही हे सांगितलं ज्यांच्या मंत्रालयामार्फत येत आहे संजय शिरसाट साहेबांना त्यांनाही सांगितलं वेळोवेळी

आणि वागायचं तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीचा अर्ज देणार आणि माझा तो अर्ज जर अर्ज जर चुकीचा असत तुम्ही कसंही लिहून आणा कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडे चला राज्यपालकडे चला तुम्ही कुठं चला तिथं सहा नाही केल्यात दोन बाप्पा झावला मी शेतकऱ्याचं पोरगा हा मला खरं पटते खोट नाही पटत तुला हे करायची गरजच नव्हती हो राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असतात एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं एकमेकाविरोधात भाषण करणं चालू घातपातापर्यंत चालला तू ती बी माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपू नको पदरात आणून गेला पाहिजे नाही एका काय असल्यासारखं निघायचं तिकडं आता नारको टेस्ट ला दोघं बसवत्या मशणीत नळ्या कुंकड का घालीणार आहे हे फोन पोरलाय ना मला माहित पण नाही ते कांचन काहीतरी त्या पौरांचं नाव त्याने यांना घरी येऊन नेले आणि परळीला नेलंय परळीला नेले आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं तसे सगळे चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुक्क्य घ्यायला त्याने सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कोणालाच ओळखीत नाही असं म्हणतो ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात कालची रेकॉर्डिंग तू ओळखीत नाही ना तू तो म्हणतो त्याला काय शब्द वापरला तो खूप मूड मध्ये आले म्हणजे लय वडि हा ते धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळे ही कट असलेला धनंजय मुंडेने स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजिलेलंय की सत्य आहे आणि हे उघड पडणार आता फक्त अजित अजितदादानी सांभाळून राहा अजितदादानी खोडा घालू नाही अजित दादांनी विनाकारण आता बळ द्यायचं कमी करावं खरं खरं काढाव काय असेल ते मंत्रें, मंत्रें मी तयार आहे म्हणतो ना मग त्याला काय इथं मंत्री मंत्री आमदारने असं म्हणलं ना तर मग लय गोळ होईल उलटा सुलटा मी बोलू नाही दाखवू आता मग गोळ होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतो चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग त्याला नार्को टेस्ट सगळ्यात मोठी का ती तिच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण दादा या प्रकरणाचा जो गरुड आहे तो, तो वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होता भे वेगवेगळ्या लोकांना भेटत होता आणि मी जरांगे पाटलांच्या जवळचा आहे असं सांगत होता काय नेमकं तुमच्या परिसरात तो थांबत होता काय नेमकं आयला मी त्याला खरंच बघितलं ना राहू कोणी मिळणी आणि ते सांगत होते मी भाकरी करला होता आमची आमचा फेस पाहिजे भाकरी करू करू पाहिजे असली तर पण पहिली शेंग आणतीत आता ते आमच्या जवळच आता सगळे जुन्या बघतात त्यातला एक बी माणूस इथला आणि पत्रकार बांधव बी असे सगळ्यांनी बघितले राहत तिथं आम्ही आमच थापितो आम्ही आमच खातो याला ठेवायला पैसे कोणच तुला पगार हे खूप हे बघा विनोदच भागणे भाई या लय मोठं षडयंत्र आहे ह्या टोकाला धन्य जायलाच नको ह्या टोकाला न जायला जायल भाई आहे विरोध करणं चालू राहतं अमोक चालू राहतं तू मुळावरच उठायला लागला आणि माझ्या मी एवढा सोपा आहे आता मी एवढं सोप आहे गाड्यात काय सांगतो बिगर नंबरची गाडी आहे औषध घालते ना काय कच्चे पाठी तो पण एक झालं याच्यातून मराठ्यांसाठी मराठा जिंकायसाठी मी जिद्दी ना लढलो जिद्दीला लढणाराला हरवायची ताकद नाही याच्यात म्हणून त्यांनी हरवायचे प्रयत्न नाही केले तर खून कट कट रचून खून करायचे कट रचले मराठ्यांविषयी कट रचण्यात यावात हिंमत नाही मराठ्यांना कोणाचे हलवायचे असे बयाचे चाळे करू शकतात कटरला गेला उपमुख्यमंत्री आहेत सरकार या कटाकडे काही नाही मला ते काय माहित नाही मी पण विचारलं नाही मी पण फोन केला नाही फक्त पहिल्या दिवशी फोन केला मी ते दुसऱ्या दिवशी यांनी अलीबाबांनी सांगितल्यावर अलीबाबा नाही अलीबाबा ठीक अडचण आहे ही शेप चिल्ली ज्या झाडावर बसू ते झाड तुडित आणि फांदीवर पडू तू त्याच फांदे पडू तीच फांदी ती तिच्यावरच बसू यांनी फक्त त्या दिवशी सांगितलं मी तेव्हा मला नारकोटिस्ट करायची तर मी तयारी मुख्यमंत्र्यांना सांगितलं आता याच्यात सरकार नाही तुम्हाला मी मी अडचण जना तुम्ही खऱ्याच खोट खोट्याचं खरं करायचं ना तेव्हा म्हणतो ना करायची टेस्ट करायची द्या मायामुळं सगळे तर बाहेर येईन त्याच कोणाकोणाच काय केलं महादेव भाई मुंडेला काय केलं त्या बाप्पू आंधळ्याला काय केलं त्या गीतेना काय केलं संतोष भाईच्या देशमुखांच्या प्रकारात किंवा अंधारातून किती चालली असल्या हे तरी लोकांना माहिती अरे ते वंजाराला सुद्धा सुख नाही यार याच्यामुळं चांगले जात सुद्धा याच्यामुळं बदनाम होती विनाकारण आणि आता त्यांना रस्त्यावर उतरितो रस्ता रोप करा नामका ता करा म्हणजे गरीबाला तुला गरीब मराठी त्यांचा टोली लिहून द्यायची आणि पाप तू जा आता दोघच चाप टेन्शन घ्यायचं नाही वांजरी नको मराठी नको दलित नको मुस्लिम नको बहुजन नको कुणीच नको तू नारकोटेश चल मी चल घालून तिथं कानाळ्या घालत दोन दोन अडीच अडीच घालून दे चल तू तिकडे चल पाटा त्या जा। मशीनात जाऊन हाक तिथं पण चल पाटील कटाचा भाग हा तपासाचा भाग राहिला तपास यंत्रणा कामाला लागलेले आहेत मात्र गेल्या दोन वर्षापासून बीड मध्ये सामाजिक अस्वस्थता आहे सामाजिक दरी पसरलेली आहे बीडचं नाव घेतल्यानंतर इथल्या लेकरांना बाहेर जिल्ह्यात रूम देखील देत नाही तुम्ही मोठे बंधू म्हणून एक काय सामाजिक आवाहन कराल की हे कुठेतरी सलोखा निघाला पाहिजे सर्व पूर्वी सारखे एकत्रित सगळे एकत्रित बसले पाहिजे बहुजन असेल मराठा असेल ओबीसी असेल तुमचा सल्ला मौलिक सल्ला हवा आहे महाराष्ट्राचा मला दादा एक सांगा मी चांगल्या चांगल्याच ऐकत नाही पण तुमचं मी चुकलो कुठं मला प्रामाणिक पत्रकार म्हणून बी दाखवा माणूस बनवून बी दाखवा माणूस म्हणून पण बोलतो मी चुकलो कुठे मी ना बहीण भावाला कधी विरोध केला मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही मला विरोध करू नका तुमचा माझा काही सन्मान नाही भेन म्हणजे आज खरं सांगाल मी बीडच्या पत्रकार बांधवात आपण निरोप सुद्धा पाठवले होते ते ज्या ज्या वेळेस माझ्या विरोधात टीका करत होते त्या त्यावेळेस मी निरोप पाठवले हो त्यांच्या माणसाकडून त्याच्यात दोन मोठे अधिकारी आहेत आणि एक त्यांच्या जातीचा मोठा नेता पण आहे नेता पण म्हणतो आणि ते दोघांच्या पण ताटात खातो दोघांच्या पण मी सांगितलं होतो मी यांनी कधी आम्हाला विरोध केला नाही हे विनाकारण भाषण करतात राहून माझ्या विरोधात बोलतात काही पण हे दोघं पण तुम्ही करू नका मी तुम्हाला दोघा बहीण भावाला विरोधक मानला नाही तीनदा सांगितलं साऊथ इंडिया पुन्हा बोलले पुन्हा त्यांनाच पाठवलं म्हटलं जर मी भिडलो तर तुम्हाला वाटत पंचवीस वर्षाची झालं मी पाडी ना मग माझी चूक काय तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललो नाही आंबडला आम आमचं आंदोलन अंतरवाली सुरू आहे तुम्ही शिरेष विषय घेतला म्हणून बोलायला लागलो मी इथं सुरू आहे त्यांना त्या एवल्या वेळेला काही गरज होती का नाही इथल्या बीड बद्दल या दोन नेत्याबद्दल आम्ही कधी बोललो का नाही तुम्ही सुरू केलं अरे मग मला तुम्ही जर मराठीवर अन्याय करायला मला बोलावं लागेल ना संतोष भाईचा खून करून टाकला बोलायचं नाही मला चूक दाखवा एकदा चुकला दा। नाही तुमच्या मी मिळून तुम्ही मोठ्या मोठेच नाही कर जर चार पावलं नाही मग खानदानात बघा चूक काय मराठ्यांची चूक काय मराठ्यांनी काय पाप केलं तुम्ही उठलं की मराठीवरच अन्याय करायचा मराठ्यांच्या नेत्यावर पण अन्याय करायचा बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या गरीबावर पण अन्याय करायचा जिल्हा परिषद पंचायत समिती नगरसेवक सभापती सरपंच यांच्यावर तुम्ही अन्याय करायचा ते पक्षात राहते कुठं राहतात म्हणून ते दबतात पण मला कळाल्यावर मी दबणार नाही ना मी सगळ्या मराठ्यांच्या पक्षासह सामान्य मराठ्यांच्या पाठीशी उभा राहणार राहणार मराठीशी मात्र महाराष्ट्रामध्ये एक विधारित परिस्थिती अशी आहे कुठल्याही समाजाचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल मात्र बीड नाव घेतल्यामुळे त्यांना रूम मिळत नाही त्यांना वस्तीगृह मिळत नाही तमाम महाराष्ट्र तुमच्या पाठीशी राहिला तुम्ही महाराष्ट्राच्या पाठीशी राहिला तुम्ही महाराष्ट्राला काय तुम आव्हान कराल हा दुजाभाव बंद झाला पाहिजे का नाही विद्यार्थ्यांना याच खरं कारण वंजारी समाजात यांनी दोन भाग केले याच्याबद्दल बोलतो आम्ही तिच्याबद्दल नाही याने दोन भाग केले गरीब वंजारी समाज हा कष्ट करतो सुशिक्षित दुसरा भाग सुशिक्षित वंजारी समाज आणि अधिकारी काही म्हणतो आम्ही काही अधिकारी यांची सांगड घातली यांनी सुशिक्षित बेकार पोरं यांनी गुन्हेगारीकडे लावले पूर्वी मोठे मुंडे साहेबांच्या काळात असं नव्हतं यांनी सुशिक्षित गुन्हेगारी कडे लावले आणि काही अधिकाऱ्यांनी त्यांना पाठबळ दिलं आणि म्हणून ही, ही वाढता गेली म्हणून जे तुम्ही म्हणताना राज्यात ते बिघडले लोकांची भावना उठली कसल्या मॅटर मध्ये हो हे साथ द्या तुम्ही ना आमच्या नाही उठत अजिबात बात नाही उठत एखाद्या मराठीच्या माणसानं नेत्यांनी चुकीला आम्ही त्याच्या बाजून उठत नाही तुम्ही त्याच का म्हणत नाहीत तुम्ही चूक केली तरी त्याच्या मागेच उभार काही केलं तरी तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता कसं लोकांच्या राज्यात भावना काय झाल्या खोली दिली यांना राहायला तर तरी त्रास व्हायला लागला बा यांना कुठं शाळेत जाता येतानी वेगळेच व्हिडिओ काढणार फोटो काढणार दारू पिऊन देणार येता कट आणणार काहीतरी उग्रड भाषात बोलणार लोक किती वसन करणार हे दुष्परिणाम कारण त्यांना काय वाटतं हे सांगतो तुम्हाला हाय ना त्यो हो। म्हणजे तो असल्या चुकीच त्याला बल देतो म्हणून हे भोगायची वेळ आली आता त्यांनी त्या दिवशी आव्हान केलं ना समजा त्या पंकजा मुंडे की बाबा शांतता राहिली पाहिजे आम्हाला पटलं ती गोष्ट शांतता राहिली पाहिजे कुणी जर समोर हात केला तर आम्ही कुठे चुकीच त्याला काढलं नाही त्याच्यापासून बोललो पण नाही आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा इतके उघड नाहीये परंतु या पोरांना अशा सवय लागल्यात हे पाठबळ देतो मग आणि आता असं बेतलं ते चांगल्या याच्यावर सुद्धा बेतलं आता पूर्वी काय होतं सांगतो तुम्हाला सांगायचं नव्हतं पण तरी सांगतो पूर्वी सांग काय सांग होतं आम्ही बघितलेला वंजारी समाज आम्ही बघितला लहानपणी मुकादम असायचे त्यांनी जर एखाद्या वंजारीच्या माणसाला जर उच्चल दिली तोडायची पट्टा उसतोडायची हो बट्टा मागर येत नव्हता इतका इमानदार हो। मुकादम झाले मुकादम झाल्यावर सुद्धा पुरी उचल दिल्याच्या नंतर फेडल्याशिवाय वापस येत नव्हती एवढी इज्जत कमावलेली होती पण जसा ह्यो प्रवाहात आला शेपचिल्ली जसा प्रवाहात आला ह्याने काय केलं बुडायचे तुला पैसे बुड हो मी ह्या तू त्यांना फुकट पैसे वापरायला भेटायला लागले सवय लागली फुकाची असे सुद्धा अंगलोट आल्या बाजू यांनी ज्यांना ज्यांना प्रशिक्षण दिलं ते वंजारी समाजाची वाताहत झाली आणि जे जे मोठ्या साहेबाच्या प्रवाहात राहिले म्हणजे मुंडे साहेबाच्या ते लोक जशाला तसे व्यवस्थित वाटते त्यांना जे खरंय ते करावं असं वाटत खोट्यात त्यांना पडावं नाही वाटत आता बघा तुम्ही यांनी माईक घातपाताची सुपारी दिली आता काही लोक त्यांची नाही नाही केलं नाही म्हणते तुमची कधी बुद्धी ठेपायला ना खरंय कसं एकदा चेक करा होना सिद्ध तुम्ही मी माझ्या जाती पुढे सिद्ध होतो त्याला होते त्या जाती पुढे सिद्ध तू चुकीच आहे का नाही मी चुकीच आहे की नाही चलणार का टेस्ट काय पाहिजे गरज आहे कशामुळं गोरगरीब बंजाराचा वापर करायचा गोरगरी ओबीसीचा हा आता तू ओबीसी तो सुरू केलं ओबीसी ओबीसी ठेका घेतला होतो तू पाप करणार जे काय व्हायचं ना दूध का हो दूध पाणी का पाणी हो दिन तुला काही केलं नाही तो करणार का टेस्टला किती आहे धन्यवाद आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं धनंजय मुंडे यांना स्टार म्हणून जबाबदारी देण्यात आली त्याला पार डोनाल्ड ट्रम्प नेलं तरी मला काय गरज नाही याच्यात तपासणी अजितदादानी याच्यात अजितदादानी त्याला पाठवायचं पांघरून घालायचं नाही दोन हजार एकोणतीस वाईट खरी हा मी एकदा बोललो ना मी पण लय आहे जितका दादांवरती आम्ही जीव लावतो ना तितका सगळ्यांवरती सुद्धा लावतो पण त्यांनी ही घातपात जर तुमच्या पोरावर असं घातपात केला गप्पा सांगा तुम्ही गप्ब असणार का कशामुळे पांघरून घालता झालं की महादेव मुंडेच्या टायमाला झालं की त्यांच्या टायमाला संतोष बार टाइम -बार माझा घातपात ते करतोय आणि तुम्ही त्याला समजेल दोन हजार एकोणतीस ला पच्छतापीन कारण तुम्ही दोन हजार आता झालेली चिवीची निवडणूक आठवा किती हाल झालते ते ना मला ते बोलायला लावू नका दादा मी मी पुढे बोलन तुमची किती तोंडाचा पाणी पाळालं होतं मी बोल ना दादा तुम्ही कशा पाळत होता कोणाला पळीत होतात किती इंडिकेटर लागल निवडून यायच्या टायमाला विसरू नका मला खरं बोलायला लावू नका मिड्यात तुम्ही जर त्याला नाही पाठविला ना एकोण ला तुमची इतकी फजिती करील तुम्हाला वाटत नाही तो वर विसरून जाईन मी सरत नाही मी सुद्धा आहे कारण मी जातो नाही मी बदल नाही करत प्रकाश आंबेडकरांनी आठ महिन्यापूर्वीच भाकीत काढलं होतं की जरांगी पाटलांनी सांभाळून राहावं नाही मला आभार मानावं लागतं प्रकाश आंबेडकर साहेबांचे त्याविषयी सांगितलं होतं म्हणलं इतके छक्के लोक आहेत असं मला वाटलं होतं आता काय डायरेक्ट धाड धूड असे म्हणलं खेळत बस कशाला ती बी तसं दिसत होतं त्याच मी ने तिची ढँग देऊन भेऊन शासन जर शे सांगतच ढेटिड्या आम्हाला वाटलं असं ते तर गोळ्या लेंड्या घेऊन पळत शेळ्याच्या आम्हाला नव्हतं माझी इतकं खरकट आहे अरे असले चाळीस शोभत सुद्धा नाही तो चिल्लर तर ठीक आहे आमका तमक ठीक आहे तो यासारखे कुठे गोळ्याचा गोळ्या चारा औषधातून त्याला काय जेवणातून बाधा करा मग माराण गाडी अंगावर घाला आता गाडी अंगावर घातल्यावर माझ्या सांग पन्नास गाड्या असतात पन्नास गाड्या असतात माझ्या सगळं त्याने महावर गाडी त्याच्या गाडीवर किती उर्र गाड्या <laughs> जातात त्याच्या किती तो एम भेटने तो लोटतो आमच्या सुद्धा एवढे तापलेत पण मी आज शांत राहत सगळ्यांनी शांत राहा स्थिर नाही करायचं राज्य हे दादा सुद्धा ध्यानात ठेवायचं त्याच्या सहित त्याला दादा बीड मधून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो त्याला दादा लवकर चौकशीला पाठवा त्याला ते अर्ज करायला सांगा नार्कोटेस्ट चा माझी जिथं यायला की तिथं घ्या तुला नसंत मी वावरी की तो की भरतो कोटाची तुम्ही नाही नाही भरली ते दोन बापाच्या आवला तिची पण एका बापासारखं वाग तिकडे नारकोट असले चल तू नादी लागू नका